Purandar विमानतळाचा वाद चांगलाच पेटलाय. गेली अनेक वर्षे पुरंदर मधील शेतकरी सरकारसोबत संघर्ष करत आहेत. कालच्या शनिवारी शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध फुटला. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वेक्षण करत असलेल्या अधिकाऱ्यांना कामापासून अडवलं. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावरती लाठी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अनेक शेतकरी जखमी झाले. त्यानंतर शेतकऱ्यांनीही पोलिसांवर दगडफेक केली. रात्री उशिरापर्यंत पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये धरपकड सुरू राहिली. घटना घडली खरी, पण या घटनेनंतर प्रश्न पडतो की शेतकरी नेमकं विमानतळाला विरोध का करत आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत? सगळं प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पुण्या शेजारील पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी वनपुरी, उदाचीवाडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, खानवडी आणि पारगाव या सात गावांमधील दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार आहे. गेली अनेक वर्षे या जमिनीच्या मुद्द्यावरून शेतकरी आणि सरकारमध्ये संघर्ष सुरू आहे. सातही गावातील शेतकरी आपली जमीन देण्यास कट्टरपणे विरोध करत आहेत. दोन हजार सोळा पासून या विमानतळ प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध होतोय. या जमिनीवर शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालतो. सीताफळ, पेरू, वाटाणा, अंजीर अशी फळबागांची शेती या भागामध्ये केली जाते आणि या जमिनीचा वापर प्रशासन विमानतळासाठी करण्याच्या विचारात आहे. विमानतळ झाल्यानंतर आमच्या पुढच्या पिढ्या काय खाणार, त्यांच्या भविष्याचे कसे होणार, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. या सगळ्या जमिनी सुपीक आहेत, पाणीदार आहेत, त्यामुळे शेतकरी आपली जमीन द्यायला तयार नाहीत. कोणतीही पूर्वसूचना दिली नसताना सरकारने अचानक पोलीस बंदोबस्तामध्ये ड्रोन सर्वे सुरू केला. सर्वे म्हणजे कामाचा प्राथमिक टप्पा आहे. कोणतीही जबरदस्ती केली जाणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण ड्रोन उडताच शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं. मग शेतकऱ्यांची पोलिसांशी झटपट झाली. पुढे शेतकऱ्यांनी रस्ते अडवले आणि घोषणाबाजी केली. या प्रकरणामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी sharadpawar गट यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिले. खासदार supriyasule यांनी या प्रकरणाला शांततेच्या मार्गाने हाताळण्याचं आवाहन केले. जनतेच्या इच्छेविरुद्ध हा प्रकल्प लादला जात असल्याचा आरोप केला जातोय. पोलीस बंदोबस्तामध्ये सात गावांत होणाऱ्या भूसंपादनापैकी एखतपूर गावातील जमिनींचे ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या पथकाला गावात जाण्यासाठी स्थानिकांनी अडवले. या सर्वेक्षणाला विरोध करत शेतकऱ्यांनी ड्रोन फोडल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. दरम्यान झालेल्या धक्काबुक्कीमध्ये एका सत्याऐंशी वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. अंजनाबाई कामठे असं त्या महिलेचं नाव आहे. ड्रोन सर्वेक्षण आणि जमीन मोजणी थांबवावी, अन्यथा शेतकरी आपले जीवन थांबवतील असा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. मात्र तरीही ड्रोन सर्वेक्षण सुरू राहिले. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. पोलिसांकडून आमच्यावरती लाठीचार्ज झाला, आमच्यावरती गुन्हे दाखल केले. कित्येक वेळा आंदोलन उपोषण करूनही प्रशासनाने दाद दिली नाही. आता आमचा जीव गेला तरी आम्ही माघार घेणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. पोलिसांच्या सांगण्यानुसार स्थानिक शेतकऱ्यांनी जमाव करून ड्रोन फोडले, सरकारी कामात अडथळा निर्माण केला, गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले म्हणून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू झाली. तर शेतकऱ्यांनी विमानतळ झाल्यास ते आमच्या प्रेतावरून होईल, आम्ही विमानतळाला जमीन देणार नाही असं म्हणत जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. या विमानतळामुळे हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त होणार आहेत. दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये भरपूर जमीन आहे, उपलब्ध आहे, त्यामुळे तिकडे विमानतळ करा अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेनंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सर्वेक्षणाचे कामकाज तात्पुरते थांबवा असे आदेश दिले. पुणे जिल्ह्याला विमानतळाची गरज आहे, पण समुपचाराने हा प्रश्न सोडवूया. पुण्याच्या जवळ जिथे कुठे जागा मिळेल तिथे विमानतळ करण्याचा प्रयत्न सरकार करेल असं ajitpawar यांनी सांगितलंय. हे प्रकरण चिघळण्याचं कारण म्हणजे आंदोलनात सहभागी झालेल्या अंजना कामदे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. याचबरोबर आंदोलक विमल मोरे या पोलिसाच्या झटपटीमध्ये जखमी झाल्या. या प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे, तर जखमींची संख्या वीसच्या पुढे गेली आहे. आता तुम्हाला आमच्या मृतदेहावरूनच विमानतळ करावा लागेल. आंदोलने उपोषणे करूनही प्रशासनाने कोणतीही दाद दिली नाही. आता आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु माघार घेणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. देशाचा आणि पुरंदर भागाचा विकास होईल, आनंद आहे, पण शेतकऱ्यांवर हा निर्णय लादणे नक्कीच योग्य ठरणार नाही. प्रकरणात आणखी काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारची भूमिका काय हे महत्त्वाचं असेल. या प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.